नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील गणोर गावातील शासकीय आश्रमशाळा शाळेत बांधकामविषयी झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी संदर्भात दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय ट्रायबल टायगर सेनेच्या वतीने सकाळी अकरा वाजता साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली. हे साखळी उपोषण भारतीय टायगर ट्रायबल सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष सतीश ठाकरे व शहादा तालुका अध्यक्ष योगेश पवार करीत आहेत. आंदोलनाची शासनाने दखल घेतली नाही तर पुढील आंदोलन तीव्र स्वरूपात खेळण्यात येईल व आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन सुरू करण्यात येईल असा इशारा माध्यमांशी बोलताना आंदोलकांनी दिला. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार तालुका प्रतिनिधी.
आमची मागणी, आम्ही शासकीय आश्रमशाळा गणोर येथील अ, जिथं बांधकाम चालू आहे मुलींचे वसतिगृह, तिथं एकदम निकृष्ट दर्जाचे बोगस काम चालू आहे. ती ती तक्रार आम्ही आठ दोन दोन हजार चोवीस रोजी अ, जिल्हाधिकारी अ, मॅडमांना दिलेले आहे, परंतु कुठलीही चौकशी झालेली नाही. परत आम्ही एकोणावीस सात दोन हजार सात रोजी एक दिवसाचे लाक्षणिक उपोषणसाठी संदर्भात दिलं होतं, परंतु तरी पण शासन प्रशासन काही दखल नाही घेतली. म्हणून आज पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी पंधरा ऑगस्ट दिवशी आम्ही इथं साखळी उपोषण करत आहे. जर आमची मागणी पूर्ण नाही होणार, संबंधित अ, ठेका अ, ठेकेदारांवर कारवाई नाही होणार, तर आम्ही पुढचं आमचं नियोजन आझाद मुंबई येथे राहणार आहे. बेमुदत धरणं आंदोलन करू. कारण ठेकेदारांना असं ठेकेदार असं अ, सांगत होता एक दिवशी की मी.